News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. अहमदनगर शहरातील झेंडीगेट परिसरात कोतवाली पोलिसांच्या पथकानं कत्तलखान्यावर छापा टाकून धडाकेबाज कारवाई केली आहे. या कारवाईत तीन मालवाहू गाड्या, दोन लोखंडी सत्तूर, बारा गोवंशीय जनावरे व तीन म्हैस वर्गीय जनावरे, अंदाजे सहाशे किलो गोवंशीय जनावरांचं मांस असा एकूण वीस लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास अहमदनगर शहरात झेंडीगेट परिसरातील कारी मस्जिद जवळ बंद पडलेल्या सार्वजनिक शौचालयाजवळ एका बंद खोलीत गोवंशीय जनावरांची कत्तल चालू असून कत्तलीकरिता काही गोवंशीय जनावरे आणल्याची खात्रीलायक माहिती कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी तात्काळ रात्र गस्त पेट्रोलिंगचे अधिकारी अंमलदार यांना नमूद ठिकाणी पंचासह जाऊन छापा टाकून कारवाई करण्याबाबत आदेशित केलं. पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी जाऊन छापा टाकून कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी तीन मालवाहू गाड्या, दोन लोखंडी सत्तूर, बारा गोवंशीय जनावरे व तीन म्हैसवर्गीय जनावरे, अंदाजे सहाशे किलो गोवंशीय जनावरांचं मांस असा एकूण वीस लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून ताब्यात घेतलाय. या प्रकरणी अरबाज खलील शेख, फैजल असलम शेख, सलीम शब्बीर कुरेशी आणि फैजान अब्दुल कुरेशी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी अहमदनगर शहर विभाग अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, पोलीस उपनिरीक्षक गजेंद्र इंगळे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक Pravin Patil, police constable Deepak Rohkale, police constable Satyajit Shinde, police constable Tanaji Pawar, police constable Suraj Kadam, police constable Somnath Kekan, police constable Shivaji More, police constable Mahesh Pawar, police constable Abhay Kadam, police constable Amol Gade, police constable Sanket Dhivar यांनी केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.